शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला बेनिव्याच्या फवारणीमुळे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मिरची लागवड उत्पादक शेतकरी असाल तर आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण इथून मागे मी माझ्या शेतामध्ये जी काही मिरचीची लागवड करत होतो, मिरचीचं पीक उत्पन्न घेत होतो, तर यामध्येच तुम्हाला सांगत होतो की बेनिव्याची फवारणी करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नेमकी हे बेनिव्या आहे तरी काय, या बेनिव्यामध्ये घटक कोणते आहेत, ह्या बेनिव्यामुळे मिरची पिकात होणारे जबरदस्त बदल कशा प्रकारे होणार आहे, ह्या बेनिव्याची फवारणी आपण मिरची पिकाला कोणत्या अवस्थेमध्ये, कोणत्या स्टेजमध्ये करणं गरजेचं आहे, ह्या बेनिव्याचं एकरी प्रमाण किती आहे किंवा प्रतिपंप आपण हे कशा पद्धतीने घेऊन याची फवारणी करणार आहोत आणि याच्यात फक्त 2 फवारण्या करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी ही माहिती शेवटपर्यंत बघा आणि जे शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच आपली व्हिडिओ बघत असाल, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण मिरची पिकाच्या आपल्या चॅनलवर 400 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. मग कोणत्या व्हिडिओ आहेत तर त्या एकदा चॅनलला व्हिजिट द्या, तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. आता आपण माहितीला सुरुवात करूया. हे जे काय बेनिवा आहे तर यामध्ये घटक हा कोणता आहे, तर लक्षात घ्या, सायंट्रोनिलिप्रोल 10.26% ओडीमध्ये आपल्याला हा घटक ह्या बेनिव्यामध्ये बघायला मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची लागवड केल्यानंतर आपण बेनिव्या नेमकी कधी फवारणी करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तुमचं मिरची पीक लागवडपासून झाल्यानंतर 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान आपल्याला बेनिव्याची पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. आता या पहिल्या फवारणीमध्ये बेनिव्या मिरची पिकाला घ्यायचं तरी किती, लक्षात घ्या, प्रतिपंप 15 ते 20 ml अशा पद्धतीने घेऊन याची फवारणी करायची. लक्षात घ्या, फवारणी संध्याकाळच्या टायमाला करायची आहे आणि बॅटरी पंपाच्या सहाय्याने याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बेनिव्याची आपल्याला दुसरी फवारणी ही मिरची पीक तुमचं 25 आणि 30 या दिवसांच्या दरम्यान या कालावधीमध्ये झाल्यानंतर फवारणी करणं गरजेचं आहे. आता मात्र याचं प्रमाण किती घ्यायचं आहे आपल्याला, 30 ते 35 ml प्रतिपंप, तोही बॅटरी पंपाच्या सहाय्याने याची फवारणी करणं गरजेचं आहे आणि संध्याकाळच्या टायमालाच फवारणी करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला तुम्ही फक्त 2च वेळा ह्या बेनिव्याची फवारणी करू शकता, फक्त आणि फक्त 2 वेळा. 30 दिवसांच्या पुढे गेल्यानंतर अजिबात बेनिव्याची आपल्याला फवारणी करायची नाही. आता ह्या बेनिव्याच्या फवारणीमुळे मिरची पिकात बदल कशा प्रकारे होणार आहे, लक्षात घ्या, रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, अळई, नागअळई यांवर जबरदस्त उपाय, यांवर जबरदस्त प्रतिबंध हे बेनिव्हिया हे करणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर मिरची पिकाचे फुटवे देखील आपल्याला जास्त प्रमाणात झालेले बघायला मिळणार. एकंदरीत आपल्या मिरची पिकाची ग्रोथ ही जबरदस्त वाढ ही जास्त प्रमाणात झालेली तुम्हाला ह्या बेनिव्याच्या फवारणीमुळे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला बेनिव्याच्या फवारणीमुळे होणारे जबरदस्त फायदे कशा प्रकारे आहे, ह्या बेनिव्यामध्ये कोणते घटक आहे, ह्या बेनिव्याचं एकरी प्रमाण 240 ml प्रति एकरासाठी आहे. ही माहिती आपली आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त मिरची उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी असं म्हणतील की आमच्याकडं बेनिव्या उपलब्ध नाही, दुसरं कोणतं औषध ते आम्ही घेऊ शकतो. तर लक्षात घ्या, हो बेनिव्याला दुसरा पर्याय, दुसरं औषध आहे, पण ते येणाऱ्या 2 ते 4 दिवसांमध्ये मी व्हिडिओ तयार करेल, त्यामध्ये सांगेन. पण तुम्ही जास्तीत जास्त कमेंट्स मला करणं गरजेचं आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.